shri chakradhar swami की जय.
लीळांचे चिंतन करीता, लीळांचे चिंतन करीता, आठवाहू देवबाईसांचा, आठवाहू देवबाईसांचा.
निद्रास्थान आपण वंदन करतोय डाकराम सुकळी येथील.
पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या चरणी राम फाजगेचा सादर दंडवत प्रणाम. मंडळी, आज आपण श्री क्षेत्र डाकराम सुकळी, तालुका तिरोडा, जिल्हा गोंदिया हे स्थान वंदन करणार आहोत, विडावसर करणार आहोत आणि या स्थानाची लीळासुद्धा आपण श्रवण करणार आहोत.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
चला तर मग येथील लीळा आपण श्रवण करूया. निद्रास्थान येथे घनदाट अरण्य होते व याच ठिकाणी भिवेश्वराचे मंदिर होते. देवळाच्या चौकातील हे स्थान होय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी गावात करपात्र भिक्षा करून तळ्यावरील ठिकाणी जेथे भोजनस्थान आहे तेथे जाऊन भोजन केले व निद्रेसाठी सर्वज्ञ भिवेश्वराच्या देवळाकडे जात होते. तेव्हा स्वामींना पाहून तळ्यावरील लोकांनी स्वामीला तिकडे जाऊ नये असे सांगितले व तेथे वाघ रात्री येतो हे पण सांगितले. पण सर्वज्ञांनी त्यांचे म्हणणे न ऐकता त्या घनदाट जंगलात असलेल्या भिवेश्वराच्या देवळात येऊन निद्रा केली. जेथे सर्वज्ञांनी निद्रा केली ते हे निद्रास्थान होय. जेव्हा मध्यरात्र झाली तेव्हा तेथे एक वाघ डरकाळी देत देत त्या भिवेश्वराच्या मंदिरात आला. त्याला पाहून स्वामींनी मोठ्याने सिंहगर्जना केली आणि त्याच क्षणी तो वाघ त्या भिंतीवरून उडी मारून पळून गेला.
सकाळी मग गावातील मंडळी नेहमीप्रमाणे पूजा करण्यासाठी सर्व वाद्य वाजवीत वाघाला पळवून लावण्यासाठी आले. पण बराच वेळ झाला, पण वाघ मंदिराबाहेर आला नाही. तेव्हा गावातील ग्रामस्थ घाबरले व काल जे ईश्वर पुरुष गेले होते त्यांना वाघ खाण्यात मग्न असेल म्हणून वाघ बाहेर येत नसावा म्हणून पाहण्यासाठी काही मंदिरावर चढले व वाकून पाहतात तर काय, आत सर्वज्ञ शांत बसलेले दिसले. तेव्हा सर्व भक्तजन हर्षाने स्वामीला जाऊन विचारतात की येथे वाघ आला नव्हता का? तेव्हा स्वामी सांगतात, मध्यरात्री गर्जना करत वाघ आला होता आणि आम्ही येथून सिंह गर्जना केली व तो वाघ घाबरून पळाला. त्याने येथे मलमूत्र पण केले, असे म्हणून स्वामी त्यांना दाखवतात. आता तो वाघ येथे कधीच येणार नाही असे सर्व भक्तजनांना सांगतात. अशाप्रमाणे डाकराम सुकळी हे गाव तेव्हापासून निरुपद्रव झाले. येथील जनसमुदायाला स्वामींनी अभयदान देऊन निर्भय केले. दुःख, रोग, व्याधीने त्रस्त झालेल्या जीवांना विसावा देणारे हे स्थान होय. कुठल्याही प्रकारची बाधा असो, मानसिक शारीरिक वेडेपिसे असो, रोग येथे बरे होतात. या स्थानावर रडत येणारे हसत जातात. अनन्य भक्ती व ईश्वर श्रद्धेच्या पोटी मोठमोठ्या कार्याला यश येते. येथे येणाऱ्या भाविक भक्ताला ईश्वर सामर्थ्याची जाणीव झाल्याशिवाय राहत नाही. चंदनेश्वर स्थान, उखळेश्वर स्थान, दक्षिण बाजूच्या देवळातील स्थान, खिडकेश्वर स्थान, कापूर विहीर स्थान, विघ्नेश्वर स्थान, गावातील श्री बळीराम तेली यांच्या घरातील स्थान, ही स्थानेसुद्धा या डाकराम सुकळी या स्थानावर आहे. तर मंडळी, आपण डाकराम सुकळी या स्थानाची लीळा श्रवण केली, हे स्थान वंदन केले. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्हाला सांगायची गरजसुद्धा नाही, प्लीज याला लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व अच्युतगोत्रीय परिवारामध्ये शेअर करा. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर प्लीज चॅनलला Subscribe करायला विसरू नका.
Dakram Sukali.
काळजी घ्या, स्मरण करत राहा. परत भेटू आपण पुढच्या नवीन उपक्रमात नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना Ram Fajge म्हणजेच रामभाऊचा सर्वांना सादर दंडवत प्रणाम.
सर्वज्ञ shri chakradhar swami की जय. धन्यवाद. भोजनता स्थान डाकराम सुकळी. भोजनता स्थानाच्या पुढे आल्यानंतर एक गावामध्ये घरामध्येच एक स्थान आहे. ह्या साईडने यायचं आहे आणि ह्या साईडला पुढे जाऊन मेन रोडला टच होणार.